चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सामाजिक तसंच शैक्षणिक संस्था यांच्या संमतीविना नोकरीवरून संचलित जयहिंद माध्यमिक व काढून टाकण्याची धमकी देऊन उच्च माध्यमिक विद्यालयातील सत्त्याण्णव लाखाची बेकायदा वसुली पंधरा शिक्षक तसंच शिक्षकेतर केले प्रकरणी संस्थेचे सचिव कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारातून अशोक हरी खलाणे, ज्ञानेश्वर दगा महाजन यांच्याविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला चाळीसगाव पंचायत समितीचे प्रभारी गट शिक्षणाधिकारी विलास आनंदा भोई यांच्या तक्रारीवरून दंडसंहिता अठराशे साठचे कलम चारशे वीस, चारशे आठ, चारशे नऊ व चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या दाखल गुन्ह्यात अशोक खलाणे यांना पोलिसांनी रात्री साडेआठ वाजता अटक केली. त्यांना धमकी देऊन सन दोन हजार सहा मुख्याध्यापक अभिजित जगन्नाथ खलाणे, लिपिक ज्ञानेश्वर दगा महाजन यांच्याविरुद्ध चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला चाळीसगाव पंचायत समितीचे प्रभारी गट शिक्षणाधिकारी विलास आनंदा भोई यांच्या तक्रारीवरून दिनांक चौदा मार्च दोन हजार पंचवीसला भारतीय दंडसंहिता अठराशे साठचे कलम चारशे वीस, चारशे आठ, चारशे नऊ व चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. या दाखल गुन्ह्यात अशोक खलाणे यांना पोलिसांनी रात्री साडेआठ वाजता अटक केली. गुन्ह्यातील इतर दोघे आरोपी फरार असून त्यांना ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी जोरदार हालचाली सुरू केल्या. श्रावण मांगो महाजन, दिनेश अनंत जगताप, किरण पोपट महाजन, विनोद सुखदेव सपकाळे, सुजित कुमार रामचंद्र सोनवणे, योगेश सापटू कांबळे, सर्वजण उपशिक्षक, निळकंठ बाबुलाल पाटील, अविनाश दादाजी पाटील, हितेंद्र भिकावांग, अरुण मधुकर सूर्यवंशी, पृथ्वीराज अमरसिंग चव्हाण, प्रियंका पुंडलिक पाटील, शीतल प्रभाकर क्षीरसागर, चेतन सूर्यकांत बाग, सर्वजण कनिष्ठ व्याख्याता गुलाब हिम्मत पाटील शिपाई यांच्या पगारातून अनुक्रमे चौदा लाख सत्तावीस हजार, चौदा लाख त्रेसष्ट हजार, तेरा लाख एकोणसाठ हजार, चौदा लाख तेहतीस हजार, तीन लाख एकोणपन्नास हजार, तीन लाख एकोणपन्नास हजार, दोन लाख अठ्ठावीस हजार, दोन लाख अठ्ठावीस हजार, दोन लाख अठ्ठावीस हजार, सहा लाख अठ्ठावीस हजार, दोन लाख अठ्ठावीस हजार, सहा लाख अठ्ठावीस हजार, सहा लाख पंच्याण्णव हजार पाचशे असे एकूण सत्त्याण्णव लाख एक हजार शंभर एवढी बेकायदा कपात संबंधितांच्या पगारातून अशोक खलाणे, अभिजित खलाणे, ज्ञानेश्वर महाजन यांनी कपात केले. तसंच हा प्रकार चौकशीअंती पुराव्यानिशी सिद्ध झाला. त्यानंतर संस्थेवर प्रशासकही बसवण्यात आला आणि काल शिक्षण संचालक माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या आदेशावरून विलास भोई यांनी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनला तक्रार दिली. या सर्व शिक्षकांना न्याय देण्यासाठी आणि संस्थेचे सचिव अशोक खलाणे, मुख्याध्यापक अभिजित खलाणे, लिपिक ज्ञानेश्वर महाजन यांना त्यांनी केलेल्या बेकायदेशीर कृत्याच्या अनुषंगाने शिक्षा व्हावी, शाळेवर प्रशासक बसवण्यात यावा यासाठी सुरुवातीपासूनच चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांनी वरील सर्व शिक्षकांना सहकार्य केलं आणि संस्था चालकासह संबंधितांविरुद्ध त्यांनी शिक्षकांच्या केलेल्या फसवणूक तसंच बेकायदेशीर वसुली प्रकरणी कारवाई होणे कामी शिक्षण संचालक पुणे, उपसंचालक नाशिक यांच्याकडे पत्रव्यवहार केला. Deepak Jam, Chalisgaon speed news, Chalisgaon.